मग वर किती फूट राहिले?
दोन फूट.
बर, ह्याला सांडा सांडावा नाही का?
आणि झाड आहेत खूप त्याचे. पण तिथं कडक आहे. खोलीकरण केलं ग्रामपंचायतीने, पण तिथं कडक आहे.
कितपत मोठा आहे?
तांडवा सर एक तीस तीस
सांडावा नाही रे.
तलाव मोठा आहे.
तलाव मोठा आहे, गावाचा मोठा आहे.
बर, ह्याच्या खाली ब- काही ब- बरं वाईट झालं तर खाली गाव आहे.
कोर्टी गाव ते
त्र्याऐंशी मिलीमीटर मागच्या आठवड्यात आला आणि कालच्या सोमवारी
अख्खं अख्खं कार्यालय
कार्यालय नाही, ते असं खचलं पाणी ओढ्याच्या कडेला सगळं आणि पोस्ट ऑफिस पण
किती मजली इमारत होती?
वड्याच्या कडेला आहे सर. त्याचं त्याचं सचिव उप सचिवालयासाठी आम्हाला केलं होतं.
जर ओढ्याच्या कडेला असल्यामुळे ते झालं.
पण
फॉरेस्टचं तुम्ही अधिकारी आहे, त्यांना नाही नाही आपल्याला त्यांना विचारावं लागेल ना, त्यांनी तरी बघितले की बाबा मग काय म्हणतात, काय त्याचं नाव?
हो, बघितलं, आले होते. ते ते प्रोसेस मला म्हणतात आम्ही
जाऊ द्या, प्रोसेस राहू द्या.
अरे
चाडावा करायला तिथं खडक आहे का माती मुरुम आहे? का माती?
परवा
का त्याचं नाव काय आहे? त्याला फोन लाव.
साळुंके मॅडम आहे.
थोडस तिथं बाजू थोडं अंतर ठेवा सगळे.
मॅडम.
हेच तुम्ही सांगा.
आले आले फॉरेस्टवाले आले.
जरा असं लांब ठेवा. जवळपास ते तलाव भरल्यासारखा झालेला आहे. सत्तावीस अठ्ठावीसला पुन्हा पाऊस दाखवलेला आहे. आता कुठल्याही एरियात पडतोय, निसर्गाचं काय सांगा, पण सत्तावीस अठ्ठावीसला पुन्हा पाऊस दाखवला, आज तारीख नाही. तर माझं काय म्हणणं आहे की हे जे काही आहे त्यातला जर सांडावा जरा खाली घेतला तर बरं पडेल का?
दादा, आपण खोलीकरण आणि थोडं रुंदीकरण पण केले काल परवा केलेलं आहे, पण खाली एकदम कडक मुरुम आहे. त्याच्यामुळे तिथं की लोकांची मागणी की ब्लास्टिंग करून नाही दादा. मग ब्लास्टिंग जर हा काय काय लोकांचं म्हणणं आहे की
ब्लास्टिंग नाही करता येणार.
नाही नाही, ब्लास्टिंग केलं तर हे इकडे डॅमेज होईल आणि ते फुटून जाईल हादऱ्याने.
झाड आहे, मग रुंदीकरण करता आलं तर अजून करू शकतो आपण रुंदीकरण किंवा मग खोलीकरण.
नाही, झाडी.
तसं नाही रे बाबा, आता त्याच्यावर इतक्या मोठ्या प्रमाणात झाडं फोटो तरी दिसत आहे, तर त्याच्यावर चांगल्या पद्धतीने जरा मुरुम टाकला आणि त्याला मजबूत केलं तर थोडं त्याला आधार मिळेल.
हा पर्याय
भराव्याला भराव्याला.
सध्या तरी हाच पर्याय.
बरोबर. पण दादा सध्या झाडांची एवढी तीव्रता जास्त आहे ना की मुरुम टाकता येणार नाही ना तिथं.
अरे झाडं म्हणजे बारकी झाडं दिसत आहेत
अरे झुडप.
बारकी जोड. हो.
तिथं, अशी मोठी खोडाची झाडं नाहीयेत.
हा
आपण साधं कुऱ्हाडी जर तोडू शकतो किंवा चांगला कोयता असेल तर चांगल्या कोयत्याने पण तोडता येईल.
हा झुडपं हे करू शकतो.
हा, मग ती तेवढा झुडपं जर काढली, झुडपाच्या मुळ्या पण डॅमेज करतात ना तिथं.
हो
त्याच्यातनं एखादा जर सांद मिळाली पाण्याला तर तसंच गळ पडेल.
हा ते अं, दादा जेवढं शक्य आहे ना तेवढं काढण्यासारखं का ती आम्ही का- बरोबर जाऊन काढून घेतो.
आज आग उघ उघडीप दिसतीये. आपण चांगले कोयते जर घेतले आणि ते तळात ऊस कसा तोडतो तसा तळातनं तोडायचं आणि ते तळातनं तोडून ते ते तेवढा जो भराव आहे त्या भरावावरच माल टाकायचा. जास्त माल टाकला की त्याला माल टाकताना पण माणसं जाऊन येऊन ते जरा दबून बसेल. बारका जर रोलर असेल तर आणखीन चांगलं. आजच्या आजच केलं पाहिजे. त्याच्यामध्ये निधीची कुठं काही कमतरता असेल तर मी तुम्हाला ती व्यवस्था करतो. मी कले तुम्ही पण आहात, आपल्याला लगेचच ते पैसे थोडेसे उपलब्ध आहे. काल कॅबिनेटमध्ये तातडीची मदत ज्या काही जिल्हाधिकाऱ्यांना खर्च करायला सांगितलेली आहे. आणि तुम्हाला काही अडचण असेल तर ती डी सीमध्ये पण आम्ही लगेचच परवानगी देतो. थोडेफार पैसे, त्याला काही जास्त पैसे लागणार नाही. लोक पण सगळे सहकार्य करतील की बाबा ट्रॅक्टर कुणाचे, काय कुणाचं, काय कुणाचं. फक्त माझी तुम्हाला विनंती की आता ही अडचण आहे, अडचणीच्या काळात सरकार तर तुमच्या पाठीशी आहेच, पण तुम्ही पण सहकार्य करा. कधी कधी काय करतात काही विचित्र म्हणजे वेगळ्या विचाराचे लोक त्याच्यातनं कसं आणखी दोन पैसे उकळता येतील असा प्रयत्न करतात. आपण तुमचा मुद्दा काय आहे? तुझ्या वर कोण आहे तिथं? त्यांना का सांगण्याची गरज आहे का? का आपल्या आपण
दा- मी बोलून घेते ना, मी बोलून घेते आणि मी तिथं माणसं माझी तलाठी सर्कल सगळे लावून मी करून घेते आणि झुडपं वगैरे. अरे बोलू ना, आपण बोलू ना, बोलतो.
एक मिनिट. कालच्या कॅबिनेटमध्ये आताच्या अडचणीच्या काळामध्ये कुणी फार नियमावर बोट ठेवण्याचं कारण नाही. पहिल्यांदा माणसं कशी आपल्याला सुरक्षित ठिकाणी जा नेता येतील आणि एखादा धोका असेल आणि त्याच्यात आता इथं सगळे म्हणतात की गावालाच त्याचा धोका आहे आणि जवळपास चिकटलेला आहे. उद्याचा सत्तावीस अठ्ठावीसचा पाऊस जर दुर्दैवाने पडू नये तर पांडुरंगाला प्रार्थना आहे, पण पडला तर पुन्हा प्रश्न येईल ना बाबा.
हो बरोबर.
बरोबर आहे, तर कशाला आणखीन कुणा ते त्याचा नंबर चोबे
दा- आम्ही बोलतो, आम्ही करून घेतो आणि ते झुडपं
आपल्याला फॉरेस्टचं काम करताना थोडंसं ते फार नियमावर बोट ठेवतात.
नाही, झुडपच काढायचे.
बाकीचं कसं तुमचं रेव्हेन्यूचं असेल, पीडब्ल्यूडीचं असेल, जिल्हा परिषदेचं असेल तर आपलं आपण करू शकतो, तो काही प्रश्न येत नाही. आता कुठं बघायचं काही?
हा इथं बघायचं.
अरे.